नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे आपल्या Mr. Akshay Todkar या यूट्यूब चॅनेलवर. तर मित्रांनो, आजचा जो आपला विषय आहे तो सागवान शेती, वन शेतीमधला प्रकार आहे हा, त्याच्यावर असणार आहे. आणि याच्यामध्ये आपण डिटेलमध्ये सागवानच्या जातीबद्दल किंवा सागवान लागवड अंतर असेल, खत पाणी, कीड, रोग नियोजन असेल याबद्दल सर्व डिटेल माहिती देणार आहे. तरी हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, वेळ न घालवता आपण सागवान याबद्दल बोलूया. आता सागवान म्हटलं तर पहिली गोष्ट आहे ही की हे वन शेतीमध्ये येणारं आहे. आता हे लॉंग टर्ममधलं पीक आहे, त्याच्यामुळं ज्या शेतकऱ्यांची जमीन जास्त कालावधीसाठी गुंतवून ठेवणं शक्य असेल त्या शेतकऱ्यांनी याची लागवड करावी. आता हे जर आपण बघितलं सागवान, तर सागवानाबरोबर आपण आंतरपिकं घेऊ शकतो. त्याच्यामुळं असं काय नाहीये की आपल्याला त्या जागेचा काही बेनिफिट होत नाही, तर ते सुद्धा आपल्याला करता येते. आता ते काय आहे ते आपण डिटेल पुढे बघणारच आहे. तर आता प्रथम आपण हे बघूया की सागवान म्हणलं तर सागवानचे प्रकार कोणकोणते आहेत. तर मित्रांनो, सागवानमध्ये जर म्हणलं तर पहिला प्रकार आहे तो गावठी साग. आता आपण जे बांधावर, नदीकाठाला, ओढ्यावर जे बघतो, जे आतून सफेद कलरचं असतं, तर ते आहे आपला गावठी साग, देशी साग. आता हा आपल्याला बऱ्याच ठिकाणी पाहायला मिळतो. आणि ह्याचा आता जर थोडक्यात जर माहिती द्यायची म्हणली तर हा आपण ज्यावेळेस लागवड करतो त्यानंतर कमीत कमी पस्तीस ते चाळीस वर्ष जातात त्याला डेव्हलप व्हायला, तयार व्हायला. कारण मार्केटमध्ये जर बघितलं तर तीन साडेतीन फीट घेरा गोलाई, म्हणजे जवळजवळ चाळीस ते चाळीस इंचाच्या पुढं जर गोलाई असेल तर त्या सागवानला मार्केटमध्ये व्हॅल्यू असते. आणि जर गावठी साग एवढी फिगर बनवायचं म्हटलं तर पस्तीस ते चाळीस वर्ष जातात. आणि आजचा घडीला जर आपण विचार केला तर शेतकऱ्यांना एवढा वेळ थांबणं तर हे फायद्याचं अजिबात नाहीये. तर ठीक आहे, तरी पण गावठी साग जर म्हणलं तर पहिली गोष्ट ह्याचं ज्या मुळे असतात त्या पसरणाऱ्या असतात, त्याच्यामुळे शेतकऱ्यांना आंतरपिकं घेता येत नाहीत. झाडाला फांद्या भरपूर असतात, त्याच्यामुळं झाडाची सावली पडते, त्याच्यामुळं आंतरपिकं घेता येणार नाहीयेत किंवा वसप पडते इतर पिकांवर, त्यामुळे आंतरपिकाचा विशेष कट होऊन जातो. त्याच्यानंतर याला फांदी जास्त असल्यामुळं ज्यावेळेस आपण जे लाकूड कट करतोय त्यावेळेस आपल्याला लाकूड आहे ते ओबडधोबड मिळतं, एक सरळ लाकूड मिळत नाही. आणि आतून सफेद कलर असल्यामुळं मार्केटमध्ये त्याचं व्हॅल्युएशन पण कमी राहते आणि जास्त दिवस घेत असल्यामुळं सगळ्या गोष्टी आपल्याला अवघड होऊन जातात. आता ह्यावर पर्याय म्हणून आता मार्केटमध्ये टिश्यू कल्चर जे सागवान आपण बघतोय तर तो पर्याय आहे. आता त्याच्यामध्ये टिश्यू कल्चरमध्ये आपण जे सजेस्ट करतोय शेतकऱ्यांना ते बर्मा टिश्यू कल्चर आहे.
आता बर्मा म्हणजे काय, टिश्यू कल्चर म्हणजे काय, आपण हे नक्की थोडंसं जाणून घेऊया. तर बर्मा म्हणजे जे आपण बर्मदेश किंवा बर्मा देश जो होता, आता त्याचं नाव बदलून म्यानमार झालेलं आहे, त्या देशावरून या लाकडाचं नाव किंवा या सागवानचं नाव पडलेलं आहे. तर सागवान बर्मा देशातून जे आयात केलं जायचं त्याच्यामुळे त्याचं नाव ते पडलं गेलं. आता सा ह्याच्यामध्ये जर बघितलं तर हे लाकूड जे आहे सा बर्माचं, तर त्यातून पूर्ण चॉकलेटी कलर असतं आणि ते इझिली आपल्याला इकडं कुठं पाहायला पण मिळत नाही. आता बऱ्याच आम्ही सॉ मिल वखारीमध्ये चौकशी केली याची, तर ते बऱ्याच त्या लोक सांगतात की ते इझिली सर अवेलेबल सुद्धा होत नाही, कारण आपल्या इथं ते मिळत पण नाही, कारण आपण जनरली ते बाहेरूनच एक्सपोर्ट सॉरी इम्पोर्ट करत होतो. आणि दुसरी गोष्ट हे आहे की आता आपण जे सध्या सुद्धा जे काय सागवान उत्पादन करतोय, आपण ऑल इंडियाचा विचार केला तर तर पंच्याण्णव टक्के सागवान हे आपल्याला इम्पोर्टच करावं लागतंय, पाच टक्के सागवान आपण स्वतः तयार करतोय इथं. तर एवढं सागवानला डिमांड आहे किंवा एवढं सागवानला स्कोप आहे. पण शेतकऱ्यांना काय वाटतं की जे जुनं देशी साग होता तसाच हा असणार आहे आणि त्याचं जे उत्पादन आहे ते लेट आहे किंवा तेवढं आपल्याला इन्कम होणार नाही, हे सगळ्या गोष्टीमध्ये असतात. पण आता तसं काय नाहीये मित्रांनो. आता टिश्यू कल्चर सागवानमुळे हे दहा ते बारा वर्षामध्ये येण्यासाठी येणं शक्य झालेलं आहे, पहिली गोष्ट. आता काय असतं, हा जो बर्मा साग आहे तो आपण टिश्यू कल्चर बनवतोय. आता टिश्यू कल्चर म्हणजे काय, तर टिश्यू कल्चर म्हणजे ज्या मॅच्युअर झाडांची कवळी पानं असतात त्या पानापासून आपल्याला डोळ्याला न दिसणाऱ्या पेशीपासून ते डोळ्याला दिसणाऱ्या झाडांपर्यंत जी प्रोसेस असते त्याला टिश्यू कल्चर म्हणतात. आता टिश्यू म्हणजे पेशी. आता जसं आपल्या रक्तामध्ये सेल्स असतात, लाल पांढऱ्या किंवा प्लाझ्मा, या पद्धतीनंच टिश्यू साग ह्याच्यामध्ये झाडांमध्ये सुद्धा बऱ्याच प्रकारच्या सेल्स असतात, त्याच्यापासूनच झाड तयार झालेलं असतं. तर त्या मॅच्युअर झाडाच्या सेल्स काढून हे प्लांट डेव्हलप केलं जातं. याला लॅबची गरज असते, लॅबचा खर्च सुद्धा भरपूर असतो, त्यामुळं सगळ्यांना हे लॅबमध्ये रोप तयार करणं किंवा टिश्यू कल्चर रोप देणं शक्य नसतं. त्याच्यामुळं बऱ्याच ठिकाणी शेतकऱ्यांची फसवणूक सुद्धा होत आहे. टिश्यू कल्चरच्या नावाखाली स्टंपची बियाची रोपं दिली जातात आणि ते टिश्यू कल्चरच आहे म्हणून किंवा रिप्लेसमेंट देतो, विजिट देतो, अशा बऱ्याच गोष्टी सांगितल्या जातात आणि आपला साधा भोळा शेतकरी जो आहे तो त्याला गणला जातोय किंवा त्याला आमिषाला त्या बळी पडतो. तर मित्रांनो, पहिली गोष्ट आहे की तुम्ही घेताना प्युअर टिश्यू कल्चर सागवान घ्या. टिश्यू कल्चर सागवान घेतल्यामुळे तुम्हाला झाडाची वाढ जी आहे ती एकसारखी राहणार आहे. दुसरी गोष्ट, त्याला सोटमूळ असते, त्यामुळे आंतरपिकं घेऊ शकताय, पाण्याची कमी पाण्यामध्ये ते येऊ शकते.
फांदी नसल्यामुळे वसप पडत नाही, कोणती आंतरपिकं घेऊ शकता आणि दहा ते बारा वर्षामध्ये हे होते. कारण आता एवढं कॉन्फिडन्सली सांगायचं कारण की आता माझे जे मी जुने प्लॉट दिलेले आहेत दोन हजार पंधरा सोळाला जे काही प्लॉट दिलेले आहेत ते सध्या आता सात आठ वर्षाच्या रेंजमध्ये आहेत. तर जनरली ते आता कटिंगला आलेले आहेत, म्हणजे तीन साडेतीन फीट घेरा असेल बांधाकडेला किंवा मध्ये जरी बघितलं तरी दोन अडीच फूट घेरा झालेला आहे त्याचा. तर अजून आपल्याकडे दोन चार वर्ष सांगितल्याप्रमाणे आहे, तेवढ्यामध्ये तर नक्कीच सगळ्या झाडांची ती फिगर भरणार आहे आणि एक चांगलं उत्पादन आपल्याला शेतकऱ्यांना त्याचं मिळणार आहे. तर पहिली गोष्ट टिश्यू कल्चर सागाचे जे फायदे सांगितले ते महत्त्वाचे आहेत, त्यामुळे टिश्यू कल्चरच शेतकऱ्यांनी लागवड करा. आता लागवड करायची कशी, तर आता शेतकरी मित्रांनो कसं आहे की सागवान म्हटलं तर हे लॉंग टर्मचं आहे आणि त्याला जेवढी हवा खेळती राहील तेवढं ते जाडी भरण्यासाठी, फिगर भरण्यासाठी उपयोगी आहे. त्याच्यामुळं आपण लागवड करत असताना ती जनरली दहा बाय दहा असेल, नऊ बाय नऊ असेल किंवा दहा बाय आठ नऊ असेल या अंतरावर करायचे आहे. कारण प्रत्येक झाडाला एक ऐंशी ते शंभर स्क्वेअर फीट जागा सुटणं गरजेचं असतं आणि त्या पद्धतीनं आपण त्याची लागवड करायची आहे. आता दहा बाय आठ असेल किंवा दहा बाय दहा असेल, जनरली आपली साडेपाचशे सहाशे रोपं एकरामध्ये बसतात आणि एकरामध्ये तेवढी रोपं म्हणजे भरपूर झाली. तर शेतकऱ्यांनी जास्त रोपं पाच बाय पाच किंवा दहा बाय पाच असं किंवा सहा बाय सहा असं कोणतीही लागवड करू नका, कारण त्याचा तुम्हाला काही बेनिफिट होणार नाही. फक्त आणि फक्त जे रोपं विक्री विक्रेते आहेत त्यांचा तो फायदा होतो. आता पहिली गोष्ट, माझी सुद्धा नर्सरी आहे, मी सुद्धा नर्सरीमध्ये प्लांट्स देण्याचं काम करतोय, पण आपण शेतकऱ्यांच्या फायद्याची गोष्ट कोणती आहे ह्याच्यावर जास्त पहिला फोकस करतोय. कारण आता मी जे ऑल महाराष्ट्रामध्ये प्लांटेशन दिलेलं आहे, आता ऑल महाराष्ट्रामध्ये म्हटलं तर आता आपल्या कोल्हापूर भागात असेल, कराड, सातारा, सांगली असेल किंवा पुढं तुमचं इकडं नगर, औरंगाबाद म्हणजे सॉरी संभाजीनगर असेल आपलं किंवा जालना असेल, तर ह्या भागामध्ये किंवा इकडं बीड, सोलापूर किंवा धाराशिव, तर ह्या भागामध्ये सुद्धा माझं बरंच प्लांटेशन झालेलं आहे. अगदी चंद्रपूर, नागपूर, धुळेपर्यंत सुद्धा मी प्लांटेशन दिलेलं आहे. तर शेतकऱ्यांना देताना अंतर योग्य दिलेलं आहे, रोपं चांगल्या क्वालिटीचे आपण टिश्यू कल्चरच देतोय, त्याच्यामुळे प्लॉट डेव्हलप चांगले झालेले आहेत. आता बरेच तुम्ही व्हिडिओ माझे बघत असाल यूट्यूबवर, तर तुमच्या लक्षात येईल की माझे काही प्लॉटचे, सागवानच्या प्लॉटचे सुद्धा व्हिडिओ आहेत पाच पाच सहा सहा वर्षापूर्वीचे, ते तुम्ही चॅनेलवर जाऊन बघू शकताय आणि नक्की बघा, कारण तुम्हाला त्याची खात्री पटली पाहिजे. तर मित्रांनो आता हे लागवडीचं झालं. आता पहिली गोष्ट काय आहे, आता जनरली आपण इतर झाडं लावतो त्या पद्धतीनेच ही झाडं लावायची आहेत, कारण रोपं ही देताना आपण लहान असतात. टिश्यू कल्चर रोप म्हटलं तर जनरली सहा इंचापासून ते दीड फुटापर्यंत म्हणजे अठरा, सहा ते अठरा इंचापर्यंत झाड असतं. ते दोन फूट चार फूट असं आपल्याला अवेलेबल नसतं.
आता ह्याच्यामध्ये काय करायचं आहे, डायरेक्ट सरी पद्धतीनं हे प्लांटेशन करायचं आहे. डायरेक्ट जशी उसाला वगैरे आपण सरी टाकतोय त्या पद्धतीनं दहा बाय दहा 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 फुटावर सरी टाकायची आहे आणि झाड आपण आठ नऊ दहा कोणत्या पद्धतीनं लावणार आहे त्या पद्धतीनं ते झाड लावत जायचं आहे. आता लावत असताना इतर झाडं जशी आपण लावतो त्या पद्धतीनं शेणखत किंवा सेंद्रिय खत असेल, थिमेट किंवा फॉरेट असेल, निंबोळी पेंड असेल, हे प्रम हे सगळं टाकायचं आहे. त्याचं एक प्रमाण असतं, ते सगळं तुम्हाला रोपांबरोबर दिलं जातं, सांगितलं जातं आणि त्यानंतर ते रोप व्यवस्थित लावायचं आहे. आता सागवान म्हटलं तर सागवान आता पहिली गोष्ट आपण प्लांटेशन के करत असताना आपल्याला मीठ वगैरे वापरायचं नाही. बरेच लोक मीठ वगैरे वापरतात किंवा एखादं केमिकल खत खाली वापरतात, तर त्यामुळे झाडे जळत असतात. त्यामुळे कोणत्याही प्रकारचं झाड असेल नारळ सोडून तर त्याला मीठ वापरायचं नाही आणि रासायनिक खत तर कोणत्याच रोपांना वापरायचं नाही. आणि त्यानंतर जे असतं ते इतर झाडांसारखंच त्याला आळवणी असते, मग ती ह्युमिक ॲसिड असेल, बारा एकसष्ट असेल, याची आळवणी असते. आणि त्यानंतर त्याला पंधरा दिवसाला फवारणी असते जशी इतर झाडांना असते तशी. आणि पहिले एक सहा महिने तुम्हाला रिंग पद्धतीनं खतं द्यायची आहेत त्याला, डी ए पी दहा सव्वीस सव्वीस, युरिया यासारखी ते प्रमाण असतं. आता मित्रांनो काय आहे की आता एका व्हिडिओमध्ये हे सगळं तुम्हाला त्याचं प्रमाण ह्या सगळ्या गोष्टी सांगायचं म्हटलं तर व्हिडिओ खूप मोठा होतो आणि तेवढा तुम्हाला पण वेळ नसतो किंवा सगळ्या डिटेल आपण एका व्हिडिओमध्ये देऊ शकत नाही. तर ज्या शेतकऱ्यांना हे सगळ्या गोष्टीची डिटेल हवी असेल, रोपं हवी असतील, डिटेल माहिती हवी असेल तर त्यांनी दिलेल्या नंबरवर तुम्ही संपर्क करून माहिती घेऊ शकता. आता बऱ्याच शेतकऱ्यांनी आपल्याकडून माहिती रोपे घेऊन सक्सेस झालेले लोक आहेत आपल्याकडे, मी त्याचे तुम्हाला रेफरन्स पण देत असतो. तर त्या पद्धतीने आहे. आता त्यानंतर सहा महिन्यानंतर बेसल डोस चालू होतो आणि तो आपल्याला जनरली तीन ते चार महिन्यातून एकदा द्यायचा असतो. आणि सागवानला बाकी तुम्ही सहा सहा महिन्यातून बोर्डो पेस्ट वगैरे लावणं, कीड अळीसाठी म्हटलं तर फक्त काय कीटकनाशक बुरशीनाशक, ते पण झाड उंच जात नाही तोपर्यंत. आणि सगळ्यात महत्त्वाचं ह्या सागवानची जर वाढ म्हणलं टिश्यू कल्चर स्पेसिफिक आपण सागवान, तर पहिल्या वर्षी हे जनरली बारा ते पंधरा फूट कमीत कमी, ॲक्च्युली माझे जे काही प्लॉट्स आहेत मार्केटमध्ये ते अठरा ते वीस फूट सुद्धा वाढलेली उंची आहे. कारण एक पावसाळा झाला की झाडाची वाढ होते, कारण याचं जे लॉजिक आहे ते पावसामध्ये वाढ असते, हिवाळ्यामध्ये त्याचं थोडंसं कॉन्स्टंट राहतं ते आणि उन्हाळ्यामध्ये त्याची पानगळती होत असते. हे तुम तुम्हाला दर दहा वर्षामध्ये हे शेड्यूल बघायला त्याचं मिळणार आहे. जनरली पहिली दोन अडीच वर्ष या झाडाची उंची वाढत असते. सुरुवातीला आपण जसं सांगितलं की बारा ते पंधरा फूट कमीत कमी उंची वाढते. त्यानंतर दुसऱ्या वर्षी पंचवीस ते तीस फूट, लास्ट मॅक्झिमम चाळीस फुटापर्यंत सुद्धा उंची वाढते. आता जे आपले मार्केटमध्ये प्लॉट्स आहेत त्याची सहा सात वर्षामध्ये चाळीस पंचेचाळीस फूट उंची आणि जाडी जसं मी सांगितलं की अडीच तीन फूट सुद्धा घेरा झालेला आहे आणि अजून त्याला एक चार ते पाच वर्ष कालावधी आहे. आता ज्या शेतकऱ्यांनी याचं सात आठ वर्षापासून पीक त्यांनी लागवड केलेली आहे तर त्यांनी बरेच त्याच्यामध्ये आंतरपिकं म्हणजे गहू, ज्वारी, बाजरी, मका किंवा तूर मका असेल किंवा इतर कपाशी वगैरे असेल. आता प्रत्येक भागामध्ये आपलं ट्रॅडिशनल पीक आहे ते वेगळं असतं, त्या पद्धतीने आपण घेऊ शकतो. पहिली तीन चार वर्ष तर सावलीचा काही प्रश्न येत नाही, कारण पहिली दोन अडीच वर्ष तर उंची जाते आणि त्यानंतर मग ज्यावेळेस फांदी आपण ठेवायला चालू करतो त्यानंतर थोडी थोडी सावली चालू होते. एक जनरली चार वर्षानंतर आपल्याला सावलीमध्ये येणारी पिकं घेऊ शकताय. आता आमच्या रत्नागिरी भागामध्ये बघितलं तर किंवा कोकण भागामध्ये जर बघितलं तर लोकांनी काळी मिरीचा पण एक चांगला उपक्रम केलेला आहे. किंवा आता तुम्ही जे कोणतीही वन शेतीमध्ये पिकं निवडता म्हणजे जसं सागवान झालं, मोहगणी असेल, आगारवूड असेल किंवा इतर कोणतंही अजून असेल, तर याच्यामध्ये तुम्ही मसाल्याची पिकं लावू शकताय जी की सावलीमध्येच डेव्हलप होतात, त्यांना सावलीची गरज असते आणि ही आपल्याला नॅचरली सावली होऊन जाते. आता माझे बरेच क्लायंट आहेत की त्यांनी असा पण प्रयोग केलेला आहे, तर तुम्ही त्या पद्धतीनं करू शकताय. आणि जनरली दहा ते बारा वर्षामध्ये जर आपण बघितलं तर सागवानची तीन साडेतीन चार फुटापर्यंत गोलाई होते आणि त्यानंतर मार्केट रेट चांगला असतो. आता विक्रीचं म्हटलं तर विक्रीला जर आपण बघितलं तर बरेच सॉ मिलवाले असतात किंवा मोठमोठे एजंट्स आहेत. आता बल्लार शाह म्हणून जे चंद्रपूर साईडला आहे तिथं लिलाव मोठा असतो, कारण तिकडे जंगल क्षेत्र जास्त असल्यामुळं गव्हर्नमेंटचेच तिकडं लिलाव असतात. तिकडचे बरेच एजंट्स आपल्या कॉन्टॅक्टमध्ये आहेत किंवा किरकोळ जे घेणारे व्यापारी आहेत आपल्या भागामध्ये प्रत्येक तालुक्या जिल्ह्यामध्ये ते सुद्धा आपल्याला कॉन्टॅक्ट करत असतात. तर त्या पद्धतीने आहे. आता ह्याचं जर उत्पादन आपण बघितलं तर जनरली ज्यावेळेस तीन साडेतीन फूट घेरा आणि पस्तीस चाळीस फूट उंची होते त्यावेळेस आपल्याला झाडापासून कमीत कमी अठरा ते वीस घनफूट लाकूड हे मिळत असतं. आणि मार्केट रेट जर आज आपण बघितला तर सात ते आठ हजार रुपये मार्केट रेट आहे. पण आपण शेतकरी आहे, आपल्याला जरी निम्मा रेट मिळाला तरी जनरली आपल्याला अडीच तीन हजार रुपये जरी मिळाले तरी रोपाचे आपल्याला चांगले पैसे होतात. कमीत कमी पस्तीस चाळीस हजार रुपये तर कुठे गेले नाही, त्या पद्धतीनं आहे. तर ज्या शेतकऱ्यांना सागवान लागवड करायची असेल त्यांनी दिलेल्या नंबरवर संपर्क करा आणि सविस्तर माहिती घेतल्यानंतर मगच लागवड करा. आता टिश्यू कल्चर साग जर प्युअर पाहिजे असेल तर ते ते आपल्याकडे अवेलेबल असते. आणि शेतकऱ्यांनी लागवड केल्यानंतर सुद्धा कॉन्टॅक्टमध्ये राहायचं आहे. कॉन्टॅक्टमध्ये राहिलं तर प्लॉट्स डेव्हलप होतात आणि तरच आपल्याला एक चांगलं उत्पादन मिळू शकते. आणि कोणत्याही गैरसमज, भूल किंवा जे शेत जे काही लोकांनी जे चुकीचं काम केल्यामुळे प्लॉट डेव्हलप झालेले नाहीत त्याच्याकडे लक्ष न देता आपले सक्सेस झालेले प्लॉट याची सुद्धा पाहणी करून मग शेतकऱ्यांनी इंटरेस्ट दाखवावा. आणि तुम्ही कोणत्याही प्रकारची वनशेतीमध्ये जरी काम करणार असाल तर त्याची आपल्याकडे रोपं मिळतात, कारण आपली नर्सरी आहे ती मोठी आहे, महाराष्ट्रातली एक नंबरची नर्सरी आहे, शासन मान्यता आहे. सर्व प्रकारची फळझाडे, फुलझाडे, शोची, जंगली, आयुर्वेदिक, मसाल्याची सर्व प्रकारची झाडे मिळतात. जवळजवळ पंधराशेहून अधिक व्हरायटी आहे.
तर त्या पद्धतीनं कोणत्याही प्रकारची फळबाग असेल, वनशेती असेल, कोणत्याही प्रकारचं प्लांटेशन करायचं असेल, अगदी गार्डनिंगचं काम सुद्धा असेल, ते सुद्धा आपण करतोय. तर तरी शेतकऱ्यांनी व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, इतरांबरोबर शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.